नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत रेंज ट्रेक करण्यासाठी. आपला आजचा रेंज ट्रेक असणार आहे तोरणा ते राजगड. तर आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून स्वारगेटपासून सुरुवात केली होती. सॉ स्वारगेटवरून वेल स्वारगेटवरून वाईची बस पकडून आम्ही नसरापूर फाट्याला उतरलो. त्याच्यानंतर नसरापूर फाट्यावरून टेम्पो शेअरिंग टॅक्सी होती, त्याच्यामध्ये आलो. तिथून मार्गसनीपासून थोडं चालत आल्यानंतर रिक्षा भेटली. त्याच्यानंतर आम्ही बेस्ट विलेज गुंजवणे गावात पोचलो. आता गुंजवण्यामधून ट्रेकिंग चालू केली आहे. आता सोबत आपल्या आज असणार आहे आकाश एक्की आणि एक M J traveller M J पुढे आहे.
picture पिक्चरला बघायचा पिक्चरला जाणार
त्यांना बघायचं असेल तर थोडा वेट करावं लागेल त्यांना बघायला. आयकॉन आहेत ते ट्रेकिंगचे.
पिक्चरला जायचा होता पण पिक्चर कॅन्सल केला.
पिक्चरला जायचं होतं, पिक्चर कॅन्सल केला. ट्रॅव्हलर एम जे. तर गुंजवण्यामधून आपण एक वाजता चालू केला आहे ट्रेक. खूप ऊन आहे म्हणून ट्रेकला आपण थांबत थांबत चाललो आहे. उन्हामुळे बॉडी खूप थकती आहे. परत गुंजवण्याचा मार्ग बी थोडा अवघड आहे, खूप खडगा आहे, चढ आहे, म्हणून हळूहळू आम्ही चाललो.
वाट चालावी चालावी वाट चालावी चालावी वाट चालावी चालावी वाट चालावी चालावी.
दुपारी गुंजवण्यामधून एक वाजता ट्रेक चालू केला होता आपण. चोर वाटेच्या मार्गाने आपण वरती चार वाजता पोहोचलो. चार वाजता पोहोचल्यानंतर आपण मंदिरामध्ये बॅगा ठेवल्या. तिथून आपण रामेश्वरचं मंदिराचं दर्शन घेऊन वरती बालेकिल्ल्यावरती गेलो. बालेकिल्ल्यावर थोडा एक्सप्लोअर केला, नंतर खाली आलो. खाली आल्यानंतर थोडा स्नॅक्स केला. स्नॅक्स केल्यानंतर सुवेळा माचीच्या तिकडं टेंट लावायला निघालो. टेंट लावला तिकडं रात्रीचा आम्ही, पण रात्रीचा तिकडं एक विचित्र आवाज येत होते म्हणून आम्ही परत टेंट काढला आणि रात्रीच मंदिरापाशी राहायला गेलो. तिकडं एक नऊ दहा वाजता पोचलो रात्री. टेंट लावून जेवण करून आम्ही रात्री झोपलो. सकाळी उठलो दुसऱ्या दिवशी आणि आता नैड्यामध्ये आलो आहे.
दुसऱ्या दिवशी आणि आता नैड्यामध्ये आलोय.
नैडा एक्सप्लोअर करून
नैडा एक्सप्लोअर करून.
तोरणाला जाणार आहे. मी तोरणा गडाकडे निघालो आहे. बारा तेरा किलोमीटरचा ट्रेक आहे. तीन चार तास, पाच तास पकडून आपण चालू. तोरणावरती स्टे असणार आहे. ऊन बी वाढत चाललंय. नऊ वाजले तरी पण ऊन खूप लागतंय.